ब्रिज खेळताना खरं म्हटलं तर मजा आली पाहिजे. ब्रिज असा गमतीदार खेळ आहे. फक्त आजकाल काय झाले की बरेच कायदे कानून आहेत, लोकांना बऱ्याच शंका आहेत, हा खोटं खेळतो का, हा पानं बघून खेळतो का, वगैरे वगैरे. त्याच्यामध्ये ही सगळी मजा मागे राहते आणि दुसऱ्या भलत्याच गोष्टी पुढे येतात. पण जर ते सगळं बाजूला ठेवलं, त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्षच केलं तर ब्रिजमध्ये किती मजा येऊ शकते. या डावातली गंमत बघा. आज जो champion of champions M B एची जी स्पर्धा झाली, प्रमोद जोशींनी संचालन केलं त्याचं. आमच्या कॅप्टन साहेबांच्या भाषेत हुशार माणसांची स्पर्धा, तर त्यातला हा शेवटचा डाव. आमचं बरं चाललं होतं आणि हा चांगला मोठा डाव आला, चांगला भरभक्कम डाव आहे, एका राजा तीन रंगांमध्ये तीन पंथांमध्ये. आणि बिडूने पास म्हटलं, उजव्याने पास म्हटलं. मी विचार केला काय करायचं. आम्ही आपले ती अमेरिकन कर्मकांडाप्रमाणे पद्धत खेळत होतो, ज्याच्यामध्ये दोन किलवरची बोली, तगडी बोली आणि एक किलवर एक एसपी, एक पातळीवरच्या सगळ्या म्हणजे नैसर्गिक म्हणायच्या. पण विचार केला की मी जर दोन किलवरने खातं उघडलं तर मग काय होईल, बिडूकडे काय फारसं काय नसणार, तो बोलणार दोन चौकट, मग आपल्याला तीन चौकट बोलावं लागणार. एकटी राणी चौकटमध्ये घेऊन दोन बिनहुकमी बोलणं काय फारसं प्रशस्त वाटत नाही. तीन किलवर बोलल्यानंतर दोन तीन पंथांमध्ये एकादशी असताना आपला बेडू काय बोलणार, तीन बिनहुकमी कसं बोलणार, मग तो काहीतरी बोलेल, तीन चौकट तीन बदाम, त्याचा अर्थ आपण लावायचा. म्हणजे थोडक्यात काय की दोन किलवरने चालू केलं तर म्हणजे कपाटाखाली हरवलेल्या कुड्या माळ्यावर चढून शोधण्यासारखं होईल. म्हणून म्हटलं आपण एक किल एक किलवरनेच करूया. आणि थोडा धोका होता की एक किलवर पास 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 होईल, पण डाव्या हाताला चुळबुळ सुरू झाली आणि या डाव्याने एक चौकटची बोली दिली.
कॅप्टन साहेब आमची भिडू पास म्हणाले. आणि चक्क व्हल असताना पण एकतर फारसं काही नसताना आमच्या डाव्याने एक चौकट बोली दिली आणि उजवा दोन चौकट बोलून आणखीन एक पायरीवरती चढला. ठीक आहे, आपल्याला काय, आपल्याला सगळ्यांकडे काय आहे एवढं शोधायचं होतं. मी डबल मारली, डावा चक्क तीन चौकट बोलला. म्हणजे व्हल आहेत मंडळी, <clears throat> बाकीच्या तीन रंगामध्ये एके राजे नाही आहेत आणि तरी यांची मजा बघा, तीन चौकट बोलायची. ठीक आहे, कॅप्टन साहेब तीन बदाम बोलले, पास. आता काय करायचं? म्हटलं तीन बदाम म्हणजे एक तर तीन चौकटवर पास करू शकत होता भिडू. तीन बदाम म्हणजे स्वतंत्र बोली आहे, पास म्हणता आला असतं तरी पण तीन बदामची बोली दिली. आणि फारसे काही चित्र नाही आहेत, म्हणजे बदाममध्ये काहीतरी दुगदुगी असणार, म्हणजे राणी पाच पानं सहा पानं आणि कदाचित दुसरी एखाद दुसरी राणी, एखादी काळी राणी पण असेल. आता काय बोलायचं, गतानुगतिक पद्धतीने मध्यमवर्गीय चार बदाम बोलण्याचा एक पर्याय होता. पण म्हटलं त्याच्यात काय गंमत नाही, जरा खेळून दे, जरा त्रास देऊ भिडूला पण, म्हणून चक्क चढवलं चंद्रावरती, सहा बदाम बोललो आणि राव डाव्या हाताने डबल आली. गंमत आहे सगळी. ठेका ठरला, सहा बदाम डबल पास पास पास. ह्या माणसाकडे डबल करायला आहे काय म्हटलं. पण अर्थात ह्याच्या पुढे खेळायची पाळी आमच्या भिडूची होती, कॅप्टन साहेबांची. त्यामुळे आपण आपलं पानं खाली पसरून बघ्याची भूमिका ते सगळं आपल्याकरता कॉम्प्युटरने केलं. आणि पहिला दस्त झाला, चौकट एक्का राणी चोवीस सत्ती. भिडूच्या हातातली पानं दिसली. आपण म्हटल्याप्रमाणे राणी पाच पानी बदाममध्ये होती, पण किलवर किंवा इस्पिक राणीच्या ऐवजी दोन्ही गुलामच होते, त्यामुळे किलवर राणी बगलेत असायला पाहिजे होती. तरी अजून प्रश्न होता की ह्या आमच्या डाव्या हाताची डबल कशावर आहे, पण तो दुसऱ्याच दस्ताला सुटला.
आणि उजव्याने किलवर लावलं. आमच्या भिडूने किलवर एक्का घेतला आणि डाव्या हाताला त्याला मारती होती, त्यामुळे डाव्याने बदामने मारलं आणि हा ठेका एका दस्त्याने बुडाला. म्हणजे जवळपास नक्की होतं की या डावामध्ये आपल्या हातात कोळसा. मला वाटलं की आता बहुधा चांगलं चाललं होतं सत्राचं, या डावातल्या कोळशामुळे सगळं धुळीला मिळणार, आधीचे चांगला जे काय पराक्रम केला होता तो. पण तसं नाही झालं. या डावात शून्य टक्के मिळाले. पण जेव्हा सगळं मोजणी होऊन निकाल जाहीर झाला तेव्हा असं निदर्शनाला आलं की ह्या पूर्व पश्चिमेच्या प्रकारात आम्ही पहिले होतो आणि आणखीन एका बोर्डमध्ये जरी शून्य लागले असते तरी पहिले असते, कारण छप्पर फाडून त्याच्यानंतर पंचावन्न टक्के वाले होते. पण उत्तर दक्षिणेला पण त्रेसष्टच्या खालीच पहिल्याचा स्कोर होता, त्यामुळे त्रेसष्टच्या वरती स्कोर असून सगळ्यात सगळ्यांमध्ये आमचाच पहिला नंबर लागला. म्हणजे गंमत बघा, या डावामध्ये किती प्रकारे याला कलाटणी मिळाली. <clears throat> पहिलं म्हणजे आपण काय बोलायचं, काय बोली करून खातं उघडायचं हे ठरत नव्हतं. मग तीन बदामवर चार बोलायचं कसं, हा हा प्रश्न होता. मग ती डबल काय आली याबद्दल उत्कंठा होती. आणि मग जेव्हा उत्तर दक्षिणेच्या खेळाडूंनी चांगला बचाव देऊन किलवरची मारती घेऊन ठेका बुडवला तेव्हा बहुधा ह्या एका डावामुळे सगळं मुसळ केरात जाणार अशी शंका होती. पण जेव्हा निकाल जाहीर झाला तेव्हा ते झालं नाही. म्हणजे चार पाच प्रकारे कलाटणी, म्हणजे किती गमतीदार खेळ आहे बघा. आणि हे सगळं सोडून लोक कुठं काहीतरी याने त्याला फसवलं, याने पानं बघितली, त्याने हे खुलासा केला नाही, असं तसं वगैरे असल्या भय भलत्या गोष्टी बोलत बसतात. असो, या पुण्याच्या आणि महाराष्ट्राच्या स्पर्धांमध्ये आम्हाला सामील करून घेतल्याबद्दल धन्यवाद. अच्छा.